भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती जेवणानंतर हे एक छोटं काम करतो त्याला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. त्याच्यावर आलेली सर्व संकटं निवारण होतील आणि त्याच्या घरी माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा या दोघींचाही वास राहील. त्याच्या घरामध्ये काहीही कमी पडणार नाही आणि त्याला आयुष्यामध्ये कधीही धनाची कमतरता भासणार नाही. असा व्यक्ती कितीही गरीब असला तरी तो धनश्रीमंत होईल आणि जीवनभर माझे त्याच्यावर कृपाआशीर्वाद राहतील. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती रात्री जेवणानंतर हे कार्य करतो त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. त्याच्या जीवनामध्ये कितीही कठोर परिस्थिती आली तरी मी त्याची साथ देईल. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रात्री जेवणानंतर कोणते एक कार्य करावं ज्यामुळं आपलं जीवन खूप सुखकर होईल आणि आपल्याला धनाची कमतरता भासणार नाही. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक अत्यंत गरीब माणूस होता, गरीब कुटुंब होतं. तो गरीब व्यक्ती जेवायला बसला तेव्हा त्याची जी पत्नी होती तिनं डाळ भात भाजी पोळ्या बनवल्या होत्या आणि हे सर्व पदार्थ ताटात घालून ती घरी जे काही बनवलं होतं ते सर्व ताटात वाढून जेवणाचा ताट तयार करून घेऊन येते. तो माणूस जेवायला बसला होताच. तेवढ्यात काय होतं बघा, दारामध्ये एक महात्माजी भिक्षुक आले आणि ते म्हणाले, हे भाऊ भिक्षाम देही, हे दादा मी खूप उपाशी आहे, मला खूप भूक लागलेली आहे, मला काही जेवण मिळेल का? तेव्हा मी खूप दिवसापासून उपाशी आहे. तो माणूस बिचारा जेवायला बसला होता, समोर ताट आहे आणि दारात एक उपाशी माणूस उभा होता. त्या माणसानं आदरपूर्वक त्याला बोलावलं, या महात्माजी, आपण कुठून आले आहात? आमचं भाग्य खूप मोठं की तुम्ही आमच्या घरी आलात, तुमचे पाय आमच्या दारी लागले, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. ते तपस्वी महात्मा होते. आसन देऊन त्यांना जेवायला बसवलं. स्वतःसाठी तयार केलेलं ताट त्यांनी त्या तपस्वी महात्माजींना दिलं. त्या गरीब व्यक्तीच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडंसं बनवलं होतं. ते दोघेही पती पत्नी या दोघांकरताच, कारण या घरात काहीच जास्त नव्हतं. ते घरात जेवढं होतं तेवढंच बनवलं होतं. थोडीशी डाळ भात भाजी ते सुद्धा कधी कधी ते मागून खाऊन आणून खात होते. जे मिळत होतं तेच ते दोघं खात होते. आज जे जेवण होतं ते त्यांच्यासाठी देखील थोडं कमीच होतं. आता अतिथी आले, तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी जेवण करू लागले आणि महात्माजी म्हणाले, आणखी आणा, आणखीन थोडं जेवण मिळेल का? अतिथी जेवण करत आहे म्हटल्यावर नाही कसं म्हणायचं? म्हणून मग त्यांच्या पत्नीनं सांगितलं की फक्त शेवटच्या 2 पोळ्या आता शिल्लक उरल्या आहेत. तेव्हा ते बाहेर जेवायला बसलेल्या महात्माजींनी ऐकलं.
की आता यांच्याकडे फक्त 2च पोळ्या उरल्या आहेत, बाकी काहीच नाही. तो गरीब माणूस दोन्ही पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला, महाराज हा प्रसाद घ्या. महात्माजींना त्यांनी विचारलं, 2 पोळ्या देऊ का? त्यावर महात्माजी म्हणाले, नको नको, आता नको. त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार, म्हणून त्यांनी त्या पोळ्या घेण्यास नकार दिला. महात्माजींना त्या गरीब माणसानं हात जोडून सांगितलं, तुम्ही आमचे अतिथी आहात आणि तुम्ही पोटभर जेवण केल्यानंतर आम्हालाही बरं वाटेल. महात्माजी म्हणाले, ठीक आहे, एक ठेवा मग. आणि एक पोळी यांनी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लक ठेवली. त्या महात्माजींनी म्हणजे अतिथींनी डाळ भात भाजी खाल्ली, आरामात 5 पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले. 5 पोळ्या खाऊन त्यांचं पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. आता त्या गरीब माणसाच्या घरी दोघे नवरा बायको जेवणाचे उरले होते. त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावलं. उरलेली थोडीशी भाजी होती, थोडासा भात होता, डाळ होती, त्यातून त्या दोघांनी आपलं ताट तयार केलं. एक पोळी उरली होती, ती दोघांनी अर्धी अर्धी घेतली. मग त्या दोघांनी जेवण केलं. आपण विचार करा, अर्धा पोळीनं कोणाचं पोट भरतं? दिवसभर त्या माणसानं काहीही खाल्लं नव्हतं. संध्याकाळी जे काही मिळालं नाही ते फक्त एक वेळेसच जेवायला मिळतं आणि नाश्ता वगैरे तर काही नसतंच. फक्त अर्धी पोळी मिळाली. त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली, दोघांनी थोडं थोडं खाल्लं आणि जसं त्यांनी जेवण केलं तेव्हा ते हात धुवायला बाहेर गेले. पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुत असत, कारण ही परंपरा आहे की ताटात हात धुतले जात नाहीत. तुम्ही हे पाहिलं असेल की लोक ताटात हात धुत नाहीत, तर बाहेर जाऊन हात धुतात. आजही अनेक लोक आहेत की जे ताटात हात धुत नाहीत बघा. तर मैत्रिणींनो, इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथं 30 ते 40 हजार लोकांचं जेवण बनतं, पण तिथेही कोणी ताटात हात धुत नाही. ताटात हात धुण्याचा एक नियम असतो बघा, आणि नियम आहे जेणे जुने खूप लोक जे आहेत ना, ते जे घरात जेवण करतात, मात्र जेवण झाल्यावर ते बाहेर हात धुण्यासाठी जातात. पण आजकालची पिढी जेवण झाल्यानंतर त्याच ताटात हात धुतात. आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायला कंटाळा करतात, म्हणजे वॉश बेसिंगपर्यंत जाऊन हात धुवू शकत नाहीत आणि तिथेच बसून ताटात हात धुतात. हात कधीही ताटात धुवू नये. ताटात व्यवस्थित जेवण करा. तुमचं ताट आहे त्याचा एक एक दाणा देवाला अर्पण करा. आणि अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाचं ताट समोर येतं तेव्हा त्यांच्या जेवणाच्या ताटातून थोडेसं अन्न घेऊन देवाच्या नावाने ते खाली ठेवतात आणि मग जेवण ग्रहण करतात बघा. पाणी जेवणाच्या ताटाच्या चारही बाजूने पाणी फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात. देवाला भोग लागल्यानंतर जेवण राहत नाही, ते प्रसाद बनतो. त्या प्रसादाचा एक दाणा खाल्ला पाहिजे, तो फेकू नये. म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावं. ताटात हात धुवू नये, ताट व्यवस्थित स्वच्छ करावं, ताटात उष्टे जेवण देखील ठेवू नये. आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी अर्धी पोळी खाल्ली, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले. बाहेर त्यांनी हात धुतले, अंगण होतं, त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता, ज्याबद्दल तुम्हाला माहिती असेल, साप आणि मुंगसाच्या लढाई, मुंगूस जिंकतो. तो मुंगूस तिथेच बसलेला होता. त्या व्यक्तीने हात धुतल्यावर त्याचं पाणी मुंगसाच्या पाठीवर आणि शेपटीवर पडतं, त्यामुळे मुंगसाचा रंग बदलला आणि सोनेरी झाला. त्या सोनेरी मुंगसानं त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला, भाऊ तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा असा अर्धा मागचा भाग सोनेरी झाला आहे, माझा रंग बदलला आहे, माझी शेपटी सोनेरी झाली आहे. तुम्ही एक काम करा, माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका, म्हणजे मी सुंदर होईल. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, मी तर माझे हात धुवून घेतले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही, पण तुम्ही हे सांगा की तुमचं हात धुतलेलं पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळं माझा रंग कसा बदलला, सोनेरी कसा झाला? आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे, अर्ध सोनेरी झालेला आहे, आता पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल? उद्या मी परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, आता तू धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात जा, ते यज्ञ करत आहेत, तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण लोक आलेले आहेत. जिथे तपस्वी महात्मा हात धुतात तिथे तुझा धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहे. खूप मोठं यज्ञ चालू आहे, जा. जर तुला एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हाताचे पाणी मिळाले तर खूप चांगलं होईल. जर तपस्वीने हात धुतलेले पाणी तुझ्या अर्ध्या शरीरावर पडले तर तुझे राहिलेले अर्धे शरीर देखील सोनेरी होईल आणि त्यांचा यज्ञ देखील पूर्ण होईल. जर तुझे शरीर सोनेरी झाले तरच त्यांचा यज्ञ देखील पूर्ण झाला असं समज. मग मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिर राज्यात गेले. खूप सारे लोक जेवण करत होते, एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते. तिथे मुंगूस जाऊन बसले. हजारो नव्हे लाखो लोकांनी, ब्राह्मणांनी, महात्म्याने प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले, पण मुंगुसाचा रंग सोनेरी झाला नाही. आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, पहा, राजाची सभा भरली आहे. त्या राजाच्या सभेत अर्जुन म्हणाला, भीम म्हणाला, पहा, आतापर्यंतच्या इतिहासात एवढं मोठं अन्नदान जितकं आमच्या मोठ्या भावानं धर्मराज युधिष्ठिरनं केलं आहे, इतकं मोठं यज्ञ कोणीही केलं नाही, इतकं मोठं अन्नदान कोणीही केलं नाही, इतकं सोनं चांदी हिरे मोती जे आहेत.
आजवर कोणीही दान दिलेलं नाही आहे. आजवर कोणीही दान दिलेलं नाही. तेव्हा मुंगूस बोलू लागला, अरे भीमभाऊ, शांत राहा. इथे तर मी कुठलाही यज्ञ झाला नाही. यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता. आणि विचारलं, तू कोण आहेस? तर भीम म्हणाला, मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं? अर्ध शरीर सोनेरी कसं झालं? मुंगूस तर असे नसते. तुझे हे केस सोनेरी चमकत कसे आहेत? असं कसं झालं? त्याने सांगितलं, भीमराज, जवळच एक गाव आहे. या गावात एक गरीब माणूस राहतो, जो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मानतो आणि त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळतं त्याचं जेवण बनवून तो खातो. आणि त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचे पाणी माझ्या शरीरावर पडलं तसं माझं अर्ध शरीर सोनेरी झालं. त्यांनी सांगितलं की जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. पण ऐक भीम, तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही. मी इथे बसलो आहे, भिजत राहिलो, पण माझं शरीर सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणता धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं, एवढं मोठं दान केलं, तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्यामुळं माझं शरीरात माझ्या बदल झाला. इथं तर खूप लोकांनी अन्न खाल्लं तरी माझं शरीर सोनेरी झालं नाही. इतक्या ब्राह्मणांनी अन्न खाल्लं, काही झालं नाही. आता श्रीकृष्ण त्या सभेतच बसले होते. श्रीकृष्ण मंद हास्य करत होते. अर्जुन म्हणाला, हे श्याम, हा मुंगूस कोण आहे आणि हा काय सांगत आहे आम्हाला माहिती नाही. तुम्ही सांगा, यज्ञ पूर्ण झाला की नाही? आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराज यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत पण त्यांचा यज्ञ पूर्ण झाला नाही, की यज्ञ तर अपूर्ण झाला. जोपर्यंत मुंगुसाचे पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही. जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्यांचे शरीर नक्कीच सोनेरी होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्या भावानं इतका मोठा यज्ञ केला, तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही. जर कोणी केला नाही तर त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सोनेरी कसा झाला? अर्जुन, हा मुंगूस त्या गावात गेला होता. तो एक गरीब माणसाकडे गेला होता जो देवाला श्रद्धा आणि भक्तीनं स्मरण करतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो. तर त्याच्या मनात कुठलाही छलकपट करत नाही. सरळ स्वभावाचा होता तो. जेवणासाठी बसला होता. तसाच एक अतिथी आला. त्यांनी आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिले. आपले संपूर्ण ताट आणि अतिथीला अर्पण केले. त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाल्ली. संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले. जे मिळालं ते ईश्वराचे आभार मानून त्यांनी ते खाल्ले. आणि त्या संतोषी भक्ताने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडलं तेव्हा त्या मुंगुसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले. अर्जुन म्हणाला, प्रभू, हे काय आहे? किंवा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तू यज्ञ केला, त्यांनी जितकं पुण्य मिळालं नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळालं.
तो संतोषी भक्ताला मिळालं, ज्यानं एका खऱ्या तपस्वीला जेवण दिलं. कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास, पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण आणि 5-6 पोळ्या होत्या. त्यानं त्याचं संपूर्ण दान केलं, जे त्याच्याकडे होतं सर्वस्व दान केलं, तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळालं. त्यांच्या राज्यामध्ये अजूनही एक असा तपस्वी होता ज्याने खूप दिवस जेवण केलेलं नव्हतं आणि तो तपस्वी खूप दिवसांपासून उपाशी होता. श्रीकृष्णानं असं जेव्हा सांगितलं की तुम्ही त्या तपस्वीला शोधा आणि त्याला जेवण द्या, मग तुमचा यज्ञ पूर्ण होईल. तेव्हा मग त्या महात्म्याला बोलावण्यात आलं, विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा. त्यांना जेवण दिलं गेलं आणि जसं त्यांनी हात धुतले, त्यांचे हात धुण्याचं पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडलं आणि त्यांचं संपूर्ण शरीर मुंगुसाचं सोनेरी झालं. पुढेपासून मागेपर्यंत ते मुंगूस एकसारखं सोनेरी झालं आणि तिथे एक घंटा बांधली होती आणि ती घंटा आपोआप टनटन वाजू लागली. तुमचा यज्ञ संपन्न झाला. कधी संपन्न होतो? जेव्हा जेवण दिलं जातं. कोणताही यज्ञ करा, पण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही, खऱ्या संत ऋषीमुनींना दान करत नाही, तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेलेल्यांना जेवण देणे, अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही इतर कोणत्याही यज्ञामध्ये जास्त गुंतवू नका. अन्नदान केल्यामुळे व्यक्तीवर आलेलं कोणतंही संकट टाळलं जातं, कारण भुकेलेल्या जीवाचा आशीर्वाद त्या व्यक्तीला मिळत असतो आणि या आशीर्वादामुळे एवढी शक्ती असते की संकट काय, मृत्यूही टळू शकतो. गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या, तोच सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या गरजूला केलेलं दान आणि भुकेलेल्यांना दिलेलं जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्यानं थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा, प्रसादाचा अपमान होतो आणि त्यामुळं आता माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळंच आपल्या घरामध्ये गरिबीही येत असते. म्हणूनच जेवणाच्या थाळीमध्ये कधीही हात धुणं चांगलं नाही आहे. ही गोष्ट मैत्रिणींनो लक्षात ठेवा. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.